काय आवडतं निर्वी? नाही ना, छान वाटतं ना? वाव, मला पण आवडतं.
इकडे नको बघू. काय करते ग?
काय नाही हो, मका साफ करते. हिच्या बापाने आणला होता, म्हटलं करून घेते पटापट, टाइम पण झाला.
अजून जेवण नाही झालं?
नाही अजून झालं.
आठ वाजले, कधी जेवण होणार? अजून हेच साफ करतेस तू.
होईल होईल होईल. सांगा काय बनवायचं जेवायला?
मी तर बोलत, मी आता बाबा जेवण काय बनवणार नाही, मी तर आता थकून आलेली आहे.
हम्म.
तर आता तू जे- मला असं म्हणजे वाटलं होतं की मी घरी जाणार आणि मग मस्तपैकी हिनी तयार केलं असेल जेवण, तर आता जाऊन जेवणार, आराम करणार, अशी माझी खूप इच्छा होती. बघते तर तुझं अजून हेच साफ करते, मकाच साफ करते, अजून जेवण पण नाही झालं, कधी जेवणार?
तुम्हाला एक सांगू, तुमची ही इच्छा आहे की तुमच्या बारके जावाने सगळी कामं करावी, तुम्हाला राणीसारखं ठेवावे.
हा.
माझी पण एक इच्छा आहे, तुम्हाला माहिती आहे?
कोणती?
सांगू का?
हम्म.
मला पण असं वाटायचं, जी माझी मोठी जाव जी मला सारखी कामाला जुंपत असते, सारखी मला काम करायला सांगत असते, स्वतः मात्र काम चुकारपणा करते, अशी मोठी जावच मला नको पाहिजे होती, माहितीये का? बापरे, एक्सप्रेशन काय?